Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता मानिनी काव्याला म्हणते, तुझे जे काही फ्रेंड आहेत ना त्यांना एक्झाम झाल्यावरती आपल्या घरी बोलव. काव्या म्हणते, मला जास्त फ्रेंड नाही आहेत, एकतर अनिशा आणि दुसरं जीवा म्हणणार, इतक्यात ती शांत राहते. तर कॅफेमध्ये जे के म्हणजे जीवा आणि काव्या यांचा टेबल असतो. त्या टेबलवरती काव्या जाऊन बसलेली असते. आता जीवा तिथे येतो आणि तिला स्वतःच्या हाताने तिथे असणारं गुलाब देतो. तर या दोघांचा हा क्षण आता मानिनीची मैत्रीण जी असते कॅफेमध्ये पाहते आणि मानिनीला फोनवरती सांगते की अगं तुझी सून जी आहे ना काव्या, ती अजून त्या मुलाला भेटत आहे, आत्ताच्या आत्ता इथे ये. तर मानिनी आता जीवा आणि काव्या यांचं आत्तापर्यंत लपवलेलं गुपित तिला समजणार आहे. तर जीवा काव्याला गुलाब का देत आहे हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा प्रेक्षक.